अशाच प्रकारचे ट्रेंडिंग आर्टिकल तुमच्यासाठी आणलेले आहे क्रॉप टॉप मध्ये. आणि एकदा इथे आर्टिकल बघू शकतात, एक से बडकर सुंदर अशा तुम्हाला आर्टिकल्स इथे बघायला भेटून जाणार आहे. आणि जर आता आर्टिकलची गोष्ट करू तर चिनॉन मटेरियल मध्ये हा आर्टिकल तुम्हाला अवेलेबल होतो, जॉर्जेट मटेरियल मध्ये हा आर्टिकल अवेलेबल होतोय. पहिल्यांदा त्याची जी ब्लाउजची डिझाईन असणार आहे ना ती तुम्ही इथे बघू शकतात, एकदम छान आणि युनिक. जर तुम्हाला एलिगंटचा लुक जर हवा असेल ना तर नक्की हे कलेक्शन तुम्ही तुमच्या कलेक्शनमध्ये अशा प्रकारचे आर्टिकल rajbanni textile hub मध्ये मात्र 1999 रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला इथे व्हरायटी बघायला भेटून जाणार आहे. एंगेजमेंट सेरेमनी असेल किंवा काही फंक्शन वगैरे असेल तर त्यासाठी जर तुम्हाला हे कलेक्शन हवे असेल हेवीमध्ये किंवा सिम्पल सोबत तरीही इथे कलेक्शन भेटून जाणार आहे. आणि असा विचार नका करू की भाई आपल्याकडे मंदी आहे तर आपण कलेक्शन परचेस नाही करू शकत आहे. मंदीमध्ये सुद्धा जरी तुम्ही ट्रेंड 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 प्रत्येक ठिकाणी ऐकायला भेटते, ट्रेंड चालू आहे तर इंस्टाग्राम वरती, फेसबुक वरती, युट्यूब वरती प्रत्येक ठिकाणी ट्रेंड का नाही. तुम्ही पण जर ट्रेंडिंग कलेक्शन तुमच्या शॉपमध्ये ऍड केलं तर तुमच्याकडे का कस्टमर नाही येणार? तर मंडळी अशाच प्रकारचे ट्रेंडिंग आर्टिकल तुमच्यासाठी आणलेले आहे क्रॉप टॉप मध्ये. आणि एकदा इथे आर्टिकल बघू शकतात, एक से बडकर सुंदर अशा तुम्हाला आर्टिकल्स इथे बघायला भेटून जाणार आहे. आणि जर आता आर्टिकलची गोष्ट करू तर चिनॉन मटेरियल मध्ये हा आर्टिकल तुम्हाला अवेलेबल होतोय, ज्यामध्ये सुंदर असं स्टोन वर्कचं काम केलेलं आहे आणि सोबतच ॲसेसरीज तुम्ही इथे बघू शकतात, एकदम सुंदर अशी ॲसेसरीज तुम्हाला इथे बघायला भेटते. फुल स्लीव्हची गोष्ट करू ना तर इथे तुम्ही बघू शकता फुल स्लीव्ह वरती सुद्धाही तुम्हाला ॲसेसरीज आणि वर्क इथे बघायला भेटून जाणार आहे. आणि यामध्ये टोटली जे वर्क केलेलं आहे किंवा प्रिंट आहे, डिजिटल प्रिंट तुम्हाला भेटून जाणार आहे. दुपट्ट्याची गोष्ट करू तर दुपट्टा ही अगदी तुम्ही इथे बघू शकता नेट फॅब्रिक मध्ये अवेलेबल आहे, बट त्याची जी बॉर्डर आहे तुम्हाला चिनॉन मटेरियल मध्ये अवेलेबल होते. आता नेक्स्ट तुम्ही याचा जो स्कर्ट आहे तो तुम्ही इथे बघू शकता, सुंदर असा प्लेट्स मध्ये तुम्हाला हा स्कर्ट इथे अवेलेबल होतोय. आणि खालच्या साईडला तुम्ही इथे बघू शकता छान असे तुम्हाला, आणि यामध्ये विथ तुम्हाला can can सुद्धाही आम्ही प्रोव्हाइड करतोय. आणि हे जे कलेक्शन आहे ना तुम्हाला एकदम अफोर्डेबल रेटमध्ये राजबनीमध्ये प्रोव्हाइड केले जाणार आहे. आणि मंडळी नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू तर इथे तुम्ही बघू शकता सुंदर असा तुम्हाला जॉर्जेट मटेरियल मध्ये हा आर्टिकल अवेलेबल होतोय. पहिल्यांदा त्याची जी ब्लाउजची डिझाईन असणार आहे ना ती तुम्ही इथे बघू शकता, एकदम छान आणि युनिक. जर तुम्हाला एलिगंटचा लुक जर हवा असेल ना तर नक्की हे कलेक्शन तुम्ही तुमच्या कलेक्शनमध्ये ऍड ऑन करू शकतात, कारण की ज्या गर्ल्स असतात ना त्यांची खूप जास्त डिमांड असते की असंच कलेक्शन त्यांना हवंय. आता स्कर्टची जर आपण गोष्ट करूया मंडळी तर तुम्ही इथे बघू शकतात यामध्ये तुम्हाला डिजिटल प्रिंट भेटतोय आणि सोबतच झिरो साईज सिक्वेन्सचं वर्क तुम्हाला इथे बघायला भेटून जाणार आहे आणि पेपर मिरर वर्क सुद्धाही तुम्हाला इथे बघायला भेटतंय. बघू शकता तुम्ही एकदम सुंदर असा आर्टिकल आहे. यामध्ये मात्र 2 ते 3 पीसेसचे सेट असतात ज्यात तुम्हाला कलेक्शन परचेस करावं लागणार आहे. आणि मंडळी जर तुमचा असा प्रश्न असेल की इतकं छान कलेक्शन आम्ही कसं काय ऑर्डर करू शकतो, तर मंडळी तुमच्या स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉल मेसेज करू शकतात आणि सगळी इन्क्वायरी घेऊन सगळी इन्फॉर्मेशन घेऊन तुम्ही हे कलेक्शन घरी बसल्या बसल्या सुद्धाही ऑर्डर प्लेस करू शकता. तसंच आपण नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करूया तर तुम्ही इथे बघू शकता सुंदर असा येलो कलर मध्ये तुम्हाला हा आर्टिकल अवेलेबल होतोय.
आणि जर आता याची जर वर्कची जर गोष्ट करू ना, तर हे जे काम केलेलं आहे ना, तुम्ही इथे बघू शकता जाल वर्कचं तुम्हाला यामध्ये काम बघायला भेटतंय आणि 3 mm सिक्वेन्सचं सुद्धाही काम इथे तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि पूर्ण जो आर्टिकल आहे त्यामध्ये तुम्हाला जरकन डायमंडचं सुद्धाही वर्क इथे बघायला भेटून जाणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा ज्या गर्ल्स किंवा लेडीज ज्या असतात ना, ब्लाऊज वरती सगळ्यात जास्त फोकस करतात. आणि इथे तुम्ही बघू शकता सुंदर असा आर्टिकल तुम्हाला भेट. आता तुम्ही इथे बघू शकता या ब्लाऊज मध्ये तुम्हाला आम्ही ॲसेसरीज सुद्धाही प्रोव्हाइड करतोय मंडळी. तुम्ही इथे बघू शकता सुंदर असा लुक येतोय, फुल स्लीव्ह असणार आहे आणि बॅक आणि फ्रंट साइड सुद्धाही तुम्हाला इथे वर्क इथे बघायला भेटून जाणार आहे. आता दुपट्ट्याची गोष्ट करूया तर भाई दुपट्टा इथे तुम्ही बघू शकता 2.5 मीटरचा प्रॉपर दुपट्टा भेटतोय आणि दुपट्ट्यामध्ये सुद्धाही तुम्हाला जाल वर्कचं काम बघायला भेटून जाणार आहे. आणि मध्ये मध्ये तुम्ही इथे बघू शकता स्टोन वर्कचं काम केलेलं आहे मंडळी, जेणेकरून त्याचा जो लुक आहे ना, सुंदर असा लुक इथे तुम्हाला बघायला भेटून जातो. आणि अशा प्रकारचे आर्टिकल rajbanni textile hub मध्ये मात्र 1999 रुपयापासून स्टार्टिंग रेंज मध्ये तुम्हाला इथे व्हरायटी बघायला भेटून जाणार आहे. प्युअर जॉर्जेट मटेरियल असणार आहे. यापेक्षाही अगदी जर तुम्हाला दुसरी डिझाईन सुद्धा हवे असेल तेही तुम्हाला कलेक्शन इथे अवेलेबल होऊन जातं. जर कुठे हेवी कलेक्शन हवे असेल किंवा एंगेजमेंट सेरेमनी असेल किंवा काही फंक्शन वगैरे असेल तर त्यासाठी जर तुम्हाला हे कलेक्शन हवे असेल हेवी मध्ये किंवा सिम्पल सोबत तरीही इथे कलेक्शन भेटून जाणार आहे. आणि असा विचार नका करू की भाई आपल्याकडे मंदी आहे तर आपण कलेक्शन परचेस नाही करू शकत आहे. मंदीमध्ये सुद्धा जरी तुम्ही चांगल्या प्रकारची सेल लावली किंवा जर हे जे कलेक्शन आहे अफोर्डेबल रेटमध्ये तुमच्या कस्टमरांना तुम्ही प्रोव्हाइड केले ना, तर 100% तुमच्याकडे कस्टमरांची लाईन लागणार आहे. तर मंडळी थोडा विचार करा आणि स्वतःचा बिझनेसही तुम्ही स्टार्ट करू शकतात अगदी 15 ते 20 हजार रुपयापासून. लोक म्हणतात 5,000 रुपयापासून बिझनेस स्टार्ट होतो, पण 5,000 पासून बिझनेस स्टार्ट होत नाही. मिनिमम अमाऊंट 15 ते 20 हजार रुपयाचा असायला हवा आणि तुम्ही घरी बसल्या बसल्या सुद्धाही स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता. तर आजचं कलेक्शन तुम्ही कुठल्या ठिकाणाहून बघत होतात एकदा कमेंट करून नक्की सांगा. आणि जर कलेक्शन आवडलं असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच डेली अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी श्री पुन्हा भेटते नवीन कलेक्शन सोबत, तोपर्यंत मनापासून आभार.